नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज न्यूजमध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज

या आपल्या भेटीसाठी आलेल्या आहेत मशाल समोरील बटन दाबून प्रिय मतदार बंधू आणि भगिनीनो आपल्या भेटीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजन विचारे साहेब आपल्या भेटीसाठी येत आहेत गेले महिनाभरपासून इंडिया महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी पदाधिकारी काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना ओरिजिनल पार्टी आणि आम आम आदमी पार्टी आर बी आय त्यानंतर इतर सर्व घटक पक्ष या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल हे सर्व मंडळी गेले एक महिन्यापासून दिवसरात्र त्यांचे कार्यकर्ते नेते हे सर्व काम करत आहेत आज शुभारंभ या ठिकाणी या मतदारसंघातून त्याचं केलेला आहे सर्व पक्षाचे आमचे नेते मंडळी या ठिकाणी आजार आहेत आणि एक राऊंड आमचं पूर्ण झालेलं आहे दुसऱ्या दुसरा राऊंड या ठिकाणी सुरू होतं आहे आणि मला नक्की खात्री आहे की इंडिया महाविकास आघाडी या देशामध्ये राज्यामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी होते राजन विरुद्ध नरेश मस्के ही थेट लढत आहे सर कसं पाहता याकडे मला वाटतं मी गेले पस्तीस वर्ष या राजकारणामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने मी काम करतो आहे आणि मला विश्वास आहे की आज ही जी इंडिया महाविकास आघाडी जी गठन झालेली आहे एका अन्यायाविरुद्ध विरोधात त्याचबरोबर लोकशाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे या ठिकाणी जे संविधान दिलेलं आहे हे संविधान वाचवण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र झालेले आहेत आणि हा लढा देत आहे आणि नक्कीच या लढायला यश मिळेल नरेश मस्केंना उमेदवारी जाहीर होताच मनसेने स्टेटमेंट केलं की राजन विचारे आठ वर्ष गायब होते दोन वर्षापासून जनते ते जनतेसमोर यायला लागलेत मला असं वाटतं मनसे त्यांनी दिलसे नसेल बोलले मनसे बोलले असतील कारण त्यांना माहिती असेल की पस्तीस वर्ष या राजकारणामध्ये आहे आणि गेली दहा वर्षे आसेल, आसेल, या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करतो आणि त्याच्या स्टेटमेंटला मी एवढं महत्त्व देत नाही कोण बोलतो आहे त्याला कारण जनतेला माहिती आहे की राजन विचारे लोकप्रतिनिधी म्हणून ठाणे असेल नवी मुंबई असेल मीराबाईं असेल या ठिकाणी जे जनतेचे प्रश्न आहेत शहराचे प्रश्न आहेत ते सोडवलेले आहेत आणि दिलेल्या शेवटी एक व्यक्ती बोलून काय होत नाही तर जनताबरोबर पाहिजे ज्यांच्या मागे जनतेचा जनाधार नाही अशा लोकांना बोलून काय फायदा नाही त्यामुळे जनता शेवटी जनता जनादर हे सर्वात महत्त्वाचे असते आणि या लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल हा प्रत्येकाने स्वीकारायला पाहिजे मनसेची दोन लाख मते आहेत आणि ती नरेश मस्केंना पडतील नरेश मस्के बहुमताने विजय होतील राजन विचारे विजय होणार नाही असं देखील विश्वासानेच ठाम विश्वास सांगतात त्यांचा विश्वास त्यांच्याकडे माहिती तुम्हाला बोलले ते का मला माहीत नाही परंतु आज तुम्ही बघितलं असेल पूर्ण देशामध्ये प्रचंड हे जी अस्वता निर्माण झालेली आहे कारण गेल्या दहा वर्षात दिलेले कुठलेही प्रश्न त्यांनी सोडवलेले नाहीत खोटी आश्वासनं दिलेली आहेत आज कित्येक तरुण बेरोजगार झालेले आहेत इतके उ उद्योगधंदे गुजरातमध्ये गेलेले आहेत आणि ज्या पद्धतीने सरकार एखाद्या ह्याच्या ठोकशाहीप्रमाणे काम करते आणि जनता कंटाळलेली आहे जनता दाखवून देईल की काय काय आहे ते आणि घोडं मैदान जवळच आहे आज त्यांना एवढे दिवस झाले की त्यांना त्यांचा तेन उमेदवार त्यांना सापडे ना आणि काल सापडला बाबा कालच्या मूर्तावरती त्यामुळे आता बघूया घोडं मैदान जवळ आहे शिवसेना पक्ष फुटीनंतर हे मोठं आव्हान आहे आपल्यासमोर कसं सामोरे जाणार आहे मला वाटतं शिवसेनेपुढे आव्हान हे कुठलंच नसतं आम्ही आव्हान आम्ही संघर्षातून जमिनीवर असलेले कार्यकर्ते आहोत बघा काँग्रेस फोडली राष्ट्रवादी फोडलं त्यानंतर तुझे आज एन सी पी फोट परंतु आज बघा ना हे दिवस आहे ब बघा सर्व हे सैन्य आहे जे जे होते कलाकार लोक ते गेले परंतु जे लायक आहेत ते या ठिकाणी राहिलेले आहेत स्वाभिमानी लोक आहेत निष्ठावंत लोक आहेत शेवटी निष्ठावंतांच्या जीवावरतीच कुठला पक्ष चालतो आणि ते निष्ठावंत इथे ओरिजिनल जे आहे ते सर्व इकडे ओरिजनल आहे इथे ओके okay. okay. थँक्यू ಪ್ರಬೋದಿ ನೂಜ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕಾ ತೆರೆ ವೆಲಾಯಕನ್ ದಾ